या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur. सध्या बॉलिवूडमध्ये नवनवीन विषयावरील चित्रपट प्रदर्शित होत आहेत. विकी कौशल यांचा छावा चित्रपटाने सर्वांना वेड लावलं होतं. आता आणखी एक दमदार या चित्रपटाने प्रेक्षकांच्या भेटीसाठी आला आहे. अक्षय कुमार, आर माधवन, अनन्या पांडे यांच्या अभिनयाने सजलेला केसरी चॅप्टर दोन स्टोरी ऑफ जालियनवाला बाग हा चित्रपट आज रिलीज झालाय. या चित्रपटाचे स्वागत सोलापुरातील खिलाडी ग्रुपचे सर्वेसर्वा सुदर्शन व त्यांच्या टीमने शहरातील ई स्क्वेअर सिनेमागृहात केक कापून अक्षय कुमारला फुलांचा हार घालत जोरदार स्वागत केलाय. आपल्या चाहत्या हिरोचा पिक्चर रिलीज झाल्याने खिलाडी ग्रुपच्या वतीने महिला वकील व पुरुषांना फ्रीमध्ये चित्रपट दाखविण्यात येत आहे. त्यामुळे खिलाडी ग्रुपचे सर्वत्र कौतुक होतोय. दोन हजार एकोणीसमध्ये प्रदर्शित झालेला केसरी या चित्रपटाचा हा सिक्वेल आहे. एकोणीसशे एकोणीसच्या जालियनवाला बाग हत्याकांडवर हा चित्रपट केंद्रित असून या चित्रपटाचा देशाचे पंतप्रधान मोदी यांनी भरभरून कौतुकसुद्धा केलं आहे. ई स्क्वेअर चित्रपटगृहात सोलापुरी कट्टा न्यूजशी बोलताना आलेल्या प्रेक्षकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
अ, प्रिया दंतकाळे. आज अ, मॅडमनी आणि सरांनी आम्हाला अ, अतिशय छान अ, अ, जे इन्व्हिटेशन दिलेलं आहे, त्या इन्व्हिटेशनमधून आजच्या आमच्या सुट्टीचा चा खूप चांगला अ, अ, आम्हाला त्याचा फायदा घेण्यात घेता आलेला आहे.
म्हणजे आज की आज की सुट्टी अक्षय कुमारच्या नावावर.
अक्षय कुमार यांच्या नावाने. आणि जे काही जालियनवाला बाग हत्याकांडमध्ये ज्या काही घडामोडी झालेल्या आहेत, जे काही अ, हत्याकांड झालेलं आहे, त्याचं नेमकं काय काय झालेलं आहे ते आम्हाला आत्ता म्हणजे या फिल्ममधून खूप छान अ, विस्तृतपणे पाहायला मिळालेलं आहे.
या पिक्चरमधून कळालं. जास्तीत जास्त नागरिकांनी पाहावे असं काय आवाहन कराल नागरिकांना?
जास्तीत जास्त नागरिकांनी पाहावं.
तुम्ही सर्वांनी तुम्ही सर्वांनी हा पिक्चर आवर्जून पाहावा, कारण की या पिक्चरमधून आपल्याला बोध घेण्यासारखंच आहे. तर माझी अशी मनापासून इच्छा आहे की आपण सगळ्यांनी हा पिक्चर इथे येऊन पाह पाहावा. अक्षय कुमार फॅन क्लबनी हा जास्तीत जास्त मोटिवेशन करावं. मी ॲडव्होकेट अनिता रणशृंगारे. आपण सर्वांनी हा पिक्चर पाहायला यावी इतकी सुरेश जोगळेकरांनी आम्हाला इन्व्हाइट केलं, त्याबद्दल आम्ही त्यांचंही अभिनंदन करतो व thank you sir, आम्हाला हा पाहण्याचा चांगला संयोग दिला तुम्ही.
अक्षय कुमार ही अशी व्यक्तिमत्व आहे ज्याचे जे चित्रपट आहेत ते देशभक्तीपर असतात आणि दरवेळेला प्रेरणादायी चित्रपटाची त्यांची पटकथा असते. मी गेल्या अनेक वर्षापासून कोणत्याही चित्रपटगृहामध्ये जाऊन सिनेमा पाहिलेला नाही आहे, पण आमचे मित्र सुदर्शन जगलेकर यांच्या आग्रहाखातीर आणि अक्षय कुमार देशासाठी काम करत असल्यामुळं आणि हा जो चित्रपट आहे केसरी दोन, जालियनवाला बाग जे आपल्या भारतामध्ये झालेल्या सगळ्यात मोठ्या हत्याकांडापैकी एक, जे आपले जखम जे अजूनही न भरून निघणारे आहे, त्याचं जाज्वल्य इतिहास आपल्या नवीन पिढीपर्यंत जागवण्याचं काम अक्षय कुमार, माधवन यांच्या माध्यमातून आपल्या नव्या पिढीपर्यंत येत आहे. त्याचं सगळ्या टीमचं खरंच कार्य कौतुकास्पद आहे. मी सुदर्शन जगलेकर आणि त्यांच्या सगळ्या टीमला शुभेच्छा देतो. अशाच पद्धतीने सगळ्या सोलापूरकरांना आणि सगळ्या भारताच्या युवकांना अशाच पद्धतीने नवीन प्रेरणादायी काम करण्याची त्यांना ईश्वरचरणी शक्ती देवो.
टू बघण्यासाठी आलो आहोत.
तर पहिल्यांदा मी केसरी टूवाल्या सगळ्या प्रोड्युसर्सना, त्यांना सगळ्यांना अभिनंदन करते त्यांचं, कारण त्यांनी हा विषय एकदम ज्वलंत विषय त्यांनी घेतलेला आहे आणि त्याचा फुल त्यांना फुल सपोर्ट आमच्याकडून आहे. त्यामुळे आम्ही वकील बांधव सगळे भगिनी बघायला आलो.
तो अक्षय कुमार सर अंगार है, बाकी सब भंगार है. गाडी ग्रुपचे अध्यक्ष सुरेश जगरेकर बोलतो. इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. पिक्चर खूप काही चांगला आहे. सर्वांना आवाहन करतो की असले पिक्चरला तुम्ही सपोर्ट करावे की अक्षय कुमार कसं रिअल स्टोरी काढतो. पिक्चर खूप चांगला आहे आणि आम्ही सगळेजण टीम आलेलो आहोत, केक घेऊन आलेलो आहे, हार वगैरे टाकला होता आणि एक वकील आहे, तर अकरा वकील वगैरे पिक्चर बघायला लागलेत पिक्चरला. हां सर.
स्काय फोर्स हा अ, पाठीमागचा पिक्चर होता अक्षय कुमारचा, तर आता केसरी टू आलेला आहे. एक ऐतिहासिक पिक्चर आहे. अ, काय अपेक्षा आहे?
सर, अक्षय कुमारच्या पिक्चरमध्ये नेहमी काहीतरी काही शिकायला भेटतो. आता हे स्टोरी एवढं चांगलं आहे की कोणाला माहीतच नव्हतं हे स्टोरी कसं आहे बघा ते लहान पोरांची.